दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रातील जनतेच्या मनात शिवसेनेचं कायमच आकर्षण राहिलंय. सत्तेत असताना मनोहर जोशींसारख्या मुख्यमंत्र्यांच्या काळात दिल्लीच्याही तख्ताला झुकावं लागलं होतं. त्यामुळं आगामी काळामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी बेभान होऊन शिवसैनिकांनी काम करावं, असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी यांनी केलं. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहामध्ये पार पडलेल्या शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, राज्य संघटक उद्धव कदम, महाराष्ट्राचे आरोग्य सेवा कार्याध्यक्ष doctor Kishor Thanekar, management expert doctor Rajshekhar Yelikar, Dattatray Menkudale, Nilesh Pogul, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, प्राध्यापक अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख दत्ता गणेशकर, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, नाना मोरे आदी उपस्थित होते. ठाकरे यांचा विचार पोहोचवावा, लोकांचा विश्वास संपादन करावा, वरिष्ठांना सन्मान द्यायला शिका, असंही त्यांनी सांगितलं. आगामी निवडणुकामध्ये एक दिलानं काम करून शिवसेनेची ताकद वाढवण्याचा यशस्वी प्रयत्न करा, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी पदाधिकाऱ्यांना सोशल मीडियाचा वापर कसा करावा, महापालिका निवडणुकीतील आव्हानं कशी पेलावीत, निवडणुकीची तयारी, उमेदवार निवड याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. प्राध्यापक अजय दासरी यांनी या कार्यक्रमाचं सूत्र संचालन केलं. यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.